मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. सविस्तर महत्त्वाची घडामोडी सादर. रिपब्लिकन सेनेचे सन्माननीय अध्यक्ष आयु आनंदराजजी आंबेडकर यांनी रिपब्लिकन सेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांसह माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांची सदिच्छा भेट घेतली. साधारण महिन्याभरापूर्वी शिवसेना आणि रिपब्लिकन सेना यांच्या युतीची घोषणा झाली होती. त्यानंतर पहिल्यांदाच आनंदराजजी आणि त्यांच्या सहकाऱ्यांसोबत सविस्तर बैठक पार पडली. ही बैठक साधारण आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जिल्हास्तरावर समन्वय साधणे, त्यासाठी योग्य धोरण तयार करणे, कार्यकर्त्यांमध्ये याबाबत योग्य तो संदेश पोहोचवण्याबाबत या बैठकीत सविस्तरपणे चर्चा करण्यात आली. तसेच या बैठकीत सुचवण्यात आलेल्या पर्यायानुसार त्याची त्वरित अंमलबजावणी करण्याचे निर्देश दोन्ही पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना देण्याचे निश्चित करण्यात आले आहे. यावेळी रिपब्लिकन सेनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी आणि शिवसेना प्रवक्ते राहुलजी लोंढे उपस्थित होते. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.